नमस्कार मंडळी, दिवसभर फिरून फिरून आता आम्ही एक हॉटेल बुकिंग केलेलं आहे. खूप छान रूम आहे, मस्त आहे एकदम. अथर्व इथं बघा चहा पितोय. एक ते सिंगल बेड आणि इथं आहे तो मोठा खूप बेड आहे. खूप छान आहे असं रूम भेटलेला आहे आम्हाला. TV पण आहे आणि इथं टॉयलेट बाथरूम व्यवस्थित मस्त, खिडकी पडदे छान अगदी स्वच्छ असं आहे. AC पण आहे, पण आता सध्या ACची गरज नाही आहे, कारण महाबळेश्वरमध्ये इतकी थंडी, इतकी थंडी आहे ना की बापरे, अतिशय थंडी आहे. आणि आता आम्ही रूमवर थांबणार आणि इथं सध्या <coughs> जेवणाची सोय नाही आहे. आम्ही बाहेरून पार्सल मागवून जेवण करणार आहोत. तर खूप छान मस्त मजा आली. तुम्हाला ब्लॉग नक्की बघायला भेटतील बरं का. नमस्कार मंडळी, रात्रीचे वाजलेत 11 आणि किती शांतता आहे बघा बरं. एवढी शांतता आहे आणि एवढं थंड वाटतंय ना, तरी पण मी बसली बरं का. म्हणजे कसं
हॉटेलच्या बाहेर
एन्जॉय करायचा म्हणून. आणि एक खूप छान वातावरण आहे महाबळेश्वरमध्ये.
हॉटेलच्या बाहेर.
हां, हॉटेलच्या बाहेर आम्ही बसलेलो आहेत बघा.
हॉटेलच्या बाहेर. थंड, चांगलं.
खूप छान आणि इतकी थंडी आहे ना, तरी पण मी अशीच बसली बघा. आणि तुमचे दाजी पण कसे बसले तुम्हाला दाखवते मी बघा. इतकं थंड महाबळेश्वरमध्ये, माझं तर काय काय बोलू आणि काय करू काय कळतच नाही आहे मला तर. इतकं छान आणि मस्त, खरंच यावं फिरायला ते महाबळेश्वरला. तर मंडळी या. आणि मी उद्या सकाळी जे हॉटेल आहे त्याचा मी तुम्हाला व्हिडिओ नक्की टाकते. इतकं थंड वाटतंय की मला बोलता सुद्धा येईना आता. <laughs> बघा आता हे पार्सल मागवलंय हॉटेलमध्ये. काय काय मागवलंय बघूया आता. मुलांनी मागवलं बरं का. नूडल्स, राईस, बघूया आता काय काय मागवले ते. आणि ह्याची टेस्ट कशी आहे ते पण आपण बघूया नंतर खाल्ल्यानंतर. हे काय आहे? Noodles, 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 rice, rice, rice. Okay. आणि हे काय? हे काय?
माहित नाही, दादाने मागवलं.
हे काय?
Chicken Manchurian.
Chicken
Manchurian.
हे चिकन मंचुरियन मागवलेलं आहे. आणि हे बघा इतकं बिल झालेलं आहे. तर मंडळी सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. इतकी थंडी आहे ना की मला बोलता सुद्धा येईना. मी बाहेर फिरून आलेली आहे, माझं डोकं पण खूप बधीर झालेलं आहे. तर चला जेवण करून घेऊया. चला आता आमचा टायमिंग झाला 10 वाजता हॉटेल खाली करायचं होतं. हॉटेल खाली केले. खूप छान आणि मस्त भेटलं होतं हॉटेल आम्हाला. तुम्हाला थोडंसं दाखवते हॉटेल सत्कार म्हणून. तुम्ही आलात तर नक्की इथे भेट द्या. त्याचं नाव दाखवायचं आहे हॉटेलचं.
चला, आता निघूया आपण पुढच्या प्रवासाला. कुठे फिरायचं बघूया.
दुपारी ती बोलली होती, मी काहीच बोललो नाही.
ते आता जाताना किती मस्त हिरवगार आहे, आजूबाजूला काहीच नाही. इथून तिथून अर्धा तास झालं. आता आपण कुठे चाललोय?
महाबळेश्वर टेम्पल.
महाबळेश्वर टेम्पल इथे चाललेलो आहोत. तर एकदम छान वाटतंय आणि थंडगार वातावरण आहे, हिरवगार झाडी मस्त.
इधर 2 मिनट में वापस आना है.
शाळेची सहल आली वाटतं दर्शनाला.
बस करा.